जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुरुम शहरातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील तसेच इतर नागरिकांचे अपत्य केंद्रीय प्राथमिक शाळेत शिकत आहेत. अशा मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्याकरिता त्यांना शैक्षणिक वाटचालीत मायेचा छोटासा आधार देण्याच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत दिनांक 20 ऑगस्ट मंगळवार रोजी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रविराज शिंदे यांनी सांगितले की शिक्षण हा उज्ज्वल भविष्याचा पाया आहे. तरीही जगभरातील लाखो मुले मूलभूत शिक्षण संसाधनापासून वंचित आहेत. बाल व तरुण मनांना घडवण्यात शिक्षणाची महत्त्वाची भूमिका ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोफत शालेय साहित्य वितरण कार्यक्रमासह एक मोठे पाऊल पुढे टाकले. या उपक्रमाचा उद्देश शैक्षणिक अंतर भरून काढणे, वंचित विद्यार्थ्यांना सक्षम करणे आणि शिकण्याची आणि वाढीची संस्कृती वाढवणे आहे. यावेळी माजी नगरसेवक प्राचार्य दत्ता इंगळे, शाळेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयकुमार कोळी यांनीही आपले मनोगते व्यक्त केले. शालेय साहित्य वाटप या उपक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका शैलजा माने व प्रास्ताविक किशोर शिंदे यांनी केले, तर आभार हुसेन तांबोळी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तानाजी फुकटे, प्राचार्य दत्ता इंगळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, शहराध्यक्ष विठ्ठल पाटील, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रविराज शिंदे, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष श्रीधर इंगळे, पत्रकार नहीर पाशा मासुलदार, सुनंदा हुल्ले, शैलजा माने, अशोकराव बोईनवाड, हुसेन तांबोळी, राहुल सत्रे, किशोर शिंदे, छाया बनसोडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.